सनमुखवाडी माकणी अंबुलगा राजुरा मार्गे भायगाव देगलूर रस्त्यावरील सन्मुखवाडी ते कावळगड्डा रस्ता दुरुस्तीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची जनतेत चर्चा. राजुरा परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून अडगळीला पडलेल्या देगलूर भायगाव राजुरा अंबुलगा मार्गे माकणी कबनूर सन्मुखवाडी बाराळी या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम मुखेड तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रयत्नामुळे मार्गी लागले आहे. या भागातील हा एक महत्त्वाचा असलेला रस्ता वाहतुकीसाठी दोन पदरी व्हावा यास्तव आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी संबंधितांशी चर्चा करून मोठी रक्कम मंजूर करण्यासाठी विशेष लक्ष दिल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र संबंधित अधिकारी आणि गुत्तेदाराच्या मनमानी कारभारामुळे होत असलेले काम निकृष्ट दर्जाचे की उत्कृष्ट दर्जाचे याबाबत जनतेत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. या मार्गावरील गावालगतच्या नाली आणि लहान मोठ्या नाल्यावर पुलाच्या कामात माती मिश्रित सिलकोटचा सर्रासपणे वापर केला जात असल्याचेही पाहावयास मिळत आहे. होत असलेल्या या अशा कामासंबंधी संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता गुत्तेदारांची बाजू घेत चार भिंतीच्या आत बसून काम चांगले होत आहे असा शेरा देऊन अधिकारी हात झटकत असल्याचे सांगण्यातही येत आहे. सध्या राजुरा खुर्द येथे गावातील मुख्य रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू असून या कामातही माती मिश्रितचे मटेरियल वापरण्यात येत असल्याचे गावकऱ्यात बोलल्या जात आहे. तू आणि मी मिळून खाऊचा पाडा गिरवत संबंधित अधिकारी आणि गुत्तेदार या अशा कामाला गती देत असतील तर बहुप्रतीक्षेनंतर मार्गी लागलेल्या या रस्ता दुरुस्तीचे तीन तेरा झाल्याशिवाय राहणार नाही अशी शंका सर्वसामान्य जनतेतून व्यक्त केली जात आहे.
Audio Jungle.